शेतकरी मित्रांनो नमस्कार. आणि छोटासा मिनी व्लॉग तुमच्याकडे मी घेऊन आलेलो आहे थेट आपल्या शेतामधून. आणि बघू शकता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे तुम्हाला. तीन चार महिन्यानंतर आपण सोयाबीनची लागवड केलेली, आपलं शेत मोकळं होतं आणि पावसाची वाट पाहून सोयाबीन लागवड केलेली आहे. बघू शकता मागे आई पप्पा आहे मित्रांनो. आणि जी काही जागा बाउंड्री बाउंड्रीने बांधून राहिलेली आहे तिथे आपण तुरीची लागवड केलेली आहे. हे बघा, कोणती बेड न पाडता टिफिनी यंत्राने आपण सोयाबीनचं बी टाकून अशा प्रकारे सोयाबीन पेरलेली होती आणि छान प्रकारे सोयाबीन निघालेली आहे मित्रांनो. आणि आता बाप्पा तुरीची लागवड करायची. हे बघा, थोडं अजून क्लोज शॉटनं मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर अशा प्रकारे चारी पाडून मित्रांनो त्यामध्ये तुरीचं बी टाकलं जातं आणि मग माती लोटून देतो आपण. तर अशा प्रकारे आज आपण तुरीची लागवड केलेली आहे पूर्ण शेतामध्ये जी जागा राहिलेली होती आणि सोयाबीनही मस्त निघालेली आहे मित्रांनो आज. तर हे बघा, हरणीचा कळप आलेला होता, त्याचा एक दृश्य तुम्हाला मी दाखवतोय, थोडंसं झूम करून दाखवतो. हे बघा, हाय हाय. तर मित्रांनो अशा प्रकारे सोयाबीनची लागवड आणि तुरीची लागवड आपल्या शेतामध्ये झालेली आहे, सोयाबीनही निघालेली आहे आणि शेतामध्ये जेवणाचा आनंद मित्रांनो एक वेगळाच असतो. तर अशा प्रकारे आपल्याकडची शेती होत असते, कोरडवाहू शेती आपली. आणि पावसाळ्यात आपण सोयाबीन, तूर आणि थोडंसं उडीद मूग असं म्हणजे पावसाच्या पाण्यावर जे पीक होतं ते पीक आपण घेत असतो. तर जसजसा वेळ मिळेल मित्रांनो तसतसे व्हिडिओ आपल्या शेतामध्ये मी तुमच्यासाठी आणणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला आणि शेवटी जे काही तुम्हाला पिक्चरच्या क्लिप दिसते त्याची व्हिडिओ तुमच्याकडे मी घेऊन येणार आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.